Future Doctor या यूट्यूब चॅनलवर आपल्या आपण जो व्हिडिओ 30 ऑक्टोबरला जाहीर केला होता की महाराष्ट्राचा MBBS BDSचा लेट रिझल्ट येणार, याचे महत्त्वाचे कारण म्हणजे ही 28/10ला MCCनं जी नोटीस काढलेली आहे आणि या नोटीसमध्ये त्यांनी स्पष्ट लिहिले, "All state counselling authority are request to weed out of the joining candidate of All India quota round 3 before a seat processing of round 3 of state counselling, so that candidate already holding in a seat in All India quota are not allotted any seat through the state counselling." आणि महत्त्वाचा पॉईंट हा, "State counselling authority can download the list of joining candidate from the data sharing portal of MCC after 1 November 2025." म्हणजे 1 नोव्हेंबर 2025ला हा डाटा शेअरिंग करणार आहे MCC की ज्यांनी ऑल इंडिया कोठा थर्ड राऊंडला जॉईनिंग केलेला आहे आणि त्यांना स्टेट काउन्सिलिंगमध्ये पण सीट थर्ड राऊंडला मिळाली का हे पाहण्यासाठी 1 नोव्हेंबर. याच्या आधारे जे बाहेर राज्यांनी, जसं की तुम्हाला प्रूफसहित दाखवतो मी आता, बाहेर राज्यात म्हणजे पंजाब स्टेटने थर्ड राऊंड प्रोव्हिजनल यादी डिक्लेअर केली होती, पण त्यांनी परत नोटीस काढली. The third round of Punjab state MBBS BDS counselling result is purely provisional. म्हणजे अगोदर रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे पंजाब स्टेटनं, तो प्युअरली प्रोव्हिजनल आहे असं त्यांनी 29/10ला नोटीस काढली आणि त्याचं सांगितलं की purely provisional and the final result will be declare after weeding out the All India quota third round joining candidate after 1 November 2025. म्हणजे 1 नोव्हेंबरनंतर त्यांना कळणार की ऑल इंडिया कोट्यात कोण जॉईन झाले आणि त्याच्यानंतरच फायनल रिझल्ट येणार असं पंजाब स्टेटनंही नोटीस काढून 29/10ला डिक्लेअर केलेलं आहे. आणि तसंच अजून एक नोटीस UP स्टेटनं काढलेली आहे. UP स्टेटची नोटीस पाहून घेऊ शकता आपण. त्यांनी पण नोटीस काढलेली आहे 30/10/2025ला. ही हिंदीमध्ये आहे, आपण इंग्लिशमध्ये हायलाईट मुद्दाम करून दाखवत आहोत तुम्हाला की Revise time schedule for the third round of UP NEET UG counselling. तर यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे, "In according with the revise schedule issue by the Medical Council Committee MCC New Delhi for the NEET UG course, the re-revise schedule for the third round of online counselling for the admission to state quota seat in the undergraduate course MBBS BDS in government and private medical dental college institute medical university is follow. आणि याच्यात त्यांनी सांगितलं, date of allotment result declare on 4 November और 5 November या दरम्यान हा रिझल्ट डिक्लेअर होणार आहे थर्ड राऊंडचा. तर यामुळे यांनी पण रिवाईज शेड्यूल केलं MCCच्या नोटीसनुसार आणि आपल्या पंजाब स्टेटने पण रिवाईज नोटीस काढलेली आहे. तर यानुसार जे महाराष्ट्राचा जो रिझल्ट लागलेला आहे, डिक्लेअर केलेला होता 30 नोव्हेंबरला, तो प्रोव्हिजनल रिझल्ट म्हणून त्यांनी डिक्लेअर केला आहे. कदाचित महाराष्ट्राचं पण रिशेड्यूल येऊ शकतं. आपण जे व्हिडिओ केला होता 30 ऑक्टोबरला, तो MCCची आलेली ही नोटीस आणि पंजाब स्टेटनी परत काढलेली नोटीस MCCच्या आधारे, तसंच UP स्टेटने MCCच्या नोटीसच्या आधारे परत काढलेली रिवाईज शेड्यूलची नोटीस, या आधारे आपण महाराष्ट्रात पण कदाचित हा बदल 1 नोव्हेंबर नंतर होऊ शकतो. याच्यानुसार केलेला व्हिडिओ होता. कदाचित आपला हा व्हिडिओ भविष्यात खरा होऊ शकतो, कारण जो रिझल्ट आलेला आहे तो महाराष्ट्राचा प्रोव्हिजनल आहे. कदाचित महाराष्ट्र स्टेट ही नोटीस काढून परत फायनल रिझल्ट 1 नोव्हेंबर नंतर असं शेड्यूल येऊ शकते. अलॉटमेंट लेटर जर आता आले तर कदाचित रिशेड्यूलचं नोटीस येणार नाही आणि अलॉटमेंट लेटर नाही आले तुम्हाला प्रोव्हिजनल रिझल्टच्या आधारे तर कदाचित रिशेड्यूल येऊ शकते. ते भविष्य ठरवल. पण आपला व्हिडिओ हा ह्या नोटीस आलेल्या नोटीस MCC बाहेर राज्यांनी त्याची घेतलेली दखल या आधारे आपण केलेला होता आणि आपण जो बी सत्यता आपल्या पुढं ही दाखवण्यासाठी प्रूफसहित सादर केलेला आहे.